समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Dapoli जिल्हा रत्नागिरी येथील रिजनल टीचर्स ऑर्गनायझेशन संस्था यांच्या वतीनं नुकताच पुणे येथे महाराष्ट्र राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला आहे. या माध्यमातून संस्थेच्या वतीनं शिक्षण, पोलीस, सामाजिक तसेच पत्रकारिता क्षेत्रातील टॅलेंटचा शोध घेण्याचा प्रयत्न झाला. यावेळी शिक्षण, पर्यावरण आणि पर्यटन विभागातील कार्यरत असणाऱ्या राज्यभरातील एकूण 133 कर्तबगार व्यक्तिमत्वांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय काशीद, भरत पाटील उपाध्यक्ष, योगेश शिरसाट सहकार्याध्यक्ष, संजय खटके कार्याध्यक्ष, श्रीधर देशमुख खजिनदार, राज्य समिती उपाध्यक्ष प्रकाश पाटील, प्रदीप सोनवणे सल्लागार, जितेंद्र बोरसे सचिव, गोविंद राठोड प्रसिद्धी प्रमुख, रुपाली पाटील सांगली जिल्हा सचिव, वर्षा खटके रत्नागिरी जिल्हाध्यक्षा, सूर्यकांत ठाकरे रत्नागिरी जिल्हा कार्याध्यक्ष, अमर कांबळे रत्नागिरी जिल्हा खजिनदार, श्रीमती शर्वरी जाधव पुणे महिला अध्यक्षा, भोजने पुणे सचिव, चेतना गोसावी नंदुरबार जिल्हा महिला अध्यक्ष आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. सारिका चंद्रकांत माने शिंदे यांनी सूत्रसंचालन आणि आभार मानले. दरम्यान संस्थेचे संस्थापक संजय काशीद हे खटाव तालुक्यातील वडूजचे सुपुत्र आहेत. विद्येचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या पुण्यासारख्या मोठ्या शहरात राज्यस्तरावरील कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल खटाव माण तालुक्यासह सातारा जिल्हा आणि कोकण विभागात त्यांचं कौतुक होत आहे.
आजचा हा जो काही पुरस्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, त्या संस्थेचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संजयजी काशीद सर, तसेच भरतजी पाटील सर, ज्यांच्या माध्यमातून आमची दखल या ठिकाणी घेतली गेली, ते राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा आमचे स्नेही संजयजी खटके सर, रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष आमच्या वहिनी साहेब वर्षाजी खटके मॅडम व या संस्थेचं वटवृक्षात रूपांतर व्हावं म्हणून कार्यरत असणारे सर्वच मान्यवर, सर्वप्रथम तर मी ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी सन्मान झाला, ज्यांना ज्यांना पुरस्कार दिले गेले, आज या ठिकाणी एक कौतुक वाटतं मला की आताच सोलापूर जिल्हा एक नामांकित शिक्षण संस्थेचे पदाधिकारी या ठिकाणी बोलले, विठ्ठलरावजी शिंदे साहेब, खूप बारीक बारीक पुरस्कार देताना निरीक्षण केलं गेलंय. भविष्य काळामध्ये आपल्या संस्थेच्या वतीनं याच पद्धतीचे कार्य होत राहोत यासाठी आमच्या सदिच्छाच. आमच्या जिल्ह्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांना, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांना, तसेच चळवळीतील आमच्या मार्गदर्शक सहकाऱ्यांना या ठिकाणी सीमाजी बोके मॅडम असतील, सोलापूर जिल्ह्यातले निलेशजी देशमुख सर असतील, दयानंदजी खटके सर असतील, आता ज्यांचा पुरस्कार मी स्वीकारला ते माझे बंधू पत्रकार अनिलजी जगताप असतील, या सर्वांची आपण या ठिकाणी दखल घेतली त्याबद्दल आपणा सर्वांचं आभार मानतो आणि या ठिकाणी आम्हालाही या पुरस्कारांनी सन्मानित केलं त्याबद्दल मी स्वतः आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ, पुणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.